आडवा पळणार. दोनच गाड्या पळतात 48 मध्ये. दोघात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? इकडे 3 नंबरला पुरंदावडे सदाशिवनगरकर आणि 4 नंबरला पँगो. अतिशय सुंदर. अनिल गट क्रमांक 48 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न शौर्जी श्रीराम पालवे साहेब सदाशिवनगर पुरंदावडे ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. 47 मध्ये सुंदर अशी 47 मध्ये सुंदर गाडी पळाली. थार आणि सरपंच त्याबद्दल समाधान झंजे मिळत यांच्याकडून विशाल ड्रायव्हर यांना.